नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण उरलेल्या भाकरींपासून अगदी चविष्ट चटपटीत असे मंचुरियन कसे बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार. बघू शकाल अगदी सुंदर असे आपले मंचुरियन हे तयार झाले. जर तुम्ही अचानक कोणाला तरी असे मंचुरियन खाऊ घातले आणि त्यांना तर आपण सांगितले नाही हे भाकरीचे मंचुरियन आहे, त्यांना देखील आपल्यावर विश्वास बसणार नाही. एवढे परफेक्ट नेहमीसारखे आपले मंचुरियन हे तयार होतात. तर सर्वप्रथम काय करायचं, इथे मी भाकरी घेतली, आपली नेहमीची उरलेली भाकर घ्या. फक्त गरम गरम भाकरीचा वापर करून घेऊ नका, अगदी गार आणि थोडीशी अशी कडक भाकर घ्या. ती भाकरीला काय करायचं, लय मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ह्या पद्धतीने तुकडे करून आता मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. आता आपल्याला कितपत मंचुरियन बनवायचं आहे त्यानुसार भाकरीचं प्रमाण आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर भाकर मी ह्या पद्धतीने मिक्सरला जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक याचं पावडर तयार करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं आपलं हे पावडर तयार झालं आहे. त्यानंतर लगेच एक बाऊल घ्या, त्या बाऊलमध्ये बारीक फिरवलेली आपली भाकरी ही टाका. भाकरी घातल्यानंतर इथे मी बारीक किसून घेतलेला एक गाजर घेते, बारीक किसून घेतलेली कोबी. इथे आपल्याला हवे ते आपण व्हेजिटेबल म्हणजे भाज्यांचा वापर करून घेऊ शकतो. बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण, आलं लसूणचं पेस्ट देखील आपण वापरले तरी काही हरकत नाही. या ठिकाणी आपल्या आवडीनुसार आपण भाज्या ह्या टाकून घेऊ शकतो. फक्त जर तुम्हाला कोबीची बनवायची असेल देखील आपण कोबी देखील फक्त घातली तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच इथे थोडासा तिखटपणा येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घातलं आहे. आपला हिरवी मिरचीचा ठेचा देखील वापरला तरी काही हरकत नाही. तांदूळाचं पीठ छान क्रिस्पीपणा येण्यासाठी आणि अगदी थोडंसं यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर हे घातलं आहे. त्यानंतर काय करणार आहोत, यामध्ये आपण काही सॉसेस टाकणार आहोत. सर्वप्रथम अगदी थोडासा सोया सॉस, चिली सॉस आपल्या आवडीनुसार, आपल्याला कितपत तिखट हवं आहे मंचुरियन त्यानुसार. लगेच काय करायचं, अजिबात आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही. ह्या भाज्यांचं जे पाणी सुटेल आता आपलं, त्याच भाजींच्या पाण्यामध्ये आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर अगदी जसं आपण हे कणिक व्यवस्थित मळत जाल तसं तसं अगदी आपला सहज गोळा हा तयार होतो. तर ह्या पद्धतीने आपण छान मऊसूद गोळा हा तयार करून घ्यायचा. जर आपल्याला गरज वाटत असेल तर अगदी थोडंसं पाण्याचा हात ओला करून आपण हे कणिक मळून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट असं आपलं कणिक तयार झालं आहे, पीठ मळून झालं आहे. त्यानंतर लगेचच काय करायचं, याच्यात आपण मंचुरियन हे बनवून घेणार. ह्या पद्धतीचे बॉल्स तयार करून घ्यायचे. आपल्याला कसं हवे आकारमान लहान मोठे आणि पुन्हा आणखी आपल्याला कसा आकार हवा आहे आपल्या आवडीनुसार आपण याला शेप देखील दिला तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने आता आपण बॉल्स तयार करून घेतले. तर बॉल्स तयार करून झाल्यानंतर लगेच यांना तळायला घेऊया. साईडला कढईमध्ये तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर लगेच गॅस हा मंद करा. मंद आचेवरतीच आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आतपर्यंत ते छान तळून होतील आणि अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट मंचुरियन हे तयार होतील. तर काय करणे, इथे मी संपूर्ण मंचुरियन हे टाकून घेतले. मंचुरियन हे टाकल्यानंतर काय करायचं, लगेचच आपण यांना चमच्यानं हलवायचं नाही, थोडा वेळ यांना शिजू द्या आणि त्यानंतरच आपण यांना मिक्स करणार आहोत. यामुळे काय होणार आहे, आपले मंचुरियन आकार बदलणार नाही, पुन्हा ते तुटणार देखील नाही. म्हणून थोडा वेळ मी होऊ दिलं आहे आणि त्यानंतरच यांना व्यवस्थित ह्या पद्धतीने झाऱ्याने मिक्स करत आता आपण हे मंचुरियन छान क्रिस्पी होईपर्यंत मंद आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे. जर फुल आचेवरती तळले तर वरचे जी भाग असतो तो पटकन करपतो, म्हणजे कुरकुरीत होतो आणि आतमध्ये अगदी कच्चे ते राहतात. म्हणून मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आता हे मंचुरियन आपण आता तळून घेतले. तर अगदी परफेक्ट असे आपले मंचुरियन हे तळून तयार झाले. त्यानंतर काय करायचं, लगेच यांना आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी काढून घेतले. त्यानंतर लगेच मंचुरियनसाठी लागणार आता ग्रेव्ही आपण तयार करून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे काय केलं आहे, मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये आपल्याला आवडीनुसार तेल, कितपत आपल्याला तेलकट आवडतं त्यानुसार इथे एक चमचेभर मी तेल गरम करून घेतलं आहे. आपलं नेहमीचं सोयाबीनचंच तेल मी इथे घेतलं आहे, लय बारीक चिरून घेतलेलं. आलं लसूण हे छान यामध्ये परतून घ्या. जेवढं परफेक्ट आपली फोडणी लागेल आता मंचुरियनला तेवढी अगदी छान असं आपलं मंचुरियनची ग्रेव्ही ती तयार होते आणि त्यामुळे आपलं मंचुरियन अगदी परफेक्ट ते चवीला लागतं. लगेचच आपण कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा आणि सिमला मिरची आणि बारीक चिरून घेतलेली आपली कोबी आणि कांद्याची पात ह्यामध्ये टाकून हलकंसं आपल्याला याला आता मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून, मिठामुळे भाज्यांना पाणी सुटेल आणि आपल्याला भाज्या फक्त मऊ करून घ्यायच्या आहे. तर मिठामुळे अगदी पटकन आपल्या भाज्या ह्या मऊ होतील. अशा पद्धतीने हलकीशी भाजी ही मऊ झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण पुन्हा आणखी चिली सॉस हा घालणार आहोत. चिली सॉस आपल्याकडे नसेल तर फक्त हिरव्या मिरचींचा ठेचा देखील आपण यामध्ये वापरला तरी काही हरकत नाही. सोया सॉस, टोमॅटो सॉस इथं आपल्या आवडीनुसार आपण सॉसेस ॲड करून घेऊ शकतो आणि त्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील आपण करून घेऊ शकतो. तर आपल्याला अगदी पातळ थोडीशी ग्रेव्ही बनवायची, तर ग्रेव्हीला अगदी छान टेक्स्चर यायला हवं त्यासाठी इथे मी एक चमचे बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी, म्हणजे आपलं बाजरीचं पिठाची पेस्ट तयार होईल इतपत पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने याची पेस्ट ही तयार करून घ्यायची. तर आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे बाजरीचं पीठ आणि इकडे लगेचच आपण यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामुळे आपलं जे मंचुरियनची ग्रेव्ही असते अगदी छान अशी ती तयार होते. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला आणखी जास्ती रेड कलरमध्ये, लाल कलरमध्ये मंचुरियन हवं असेल तर तुम्ही इथं फ्रूट कलर देखील वापरला तरी काही हरकत नाही. तर अगदी छान असं आपले परफेक्ट मंचुरियन हे तयार झालं आहे. तुम्हाला माझा मुलगा दिसलाच असेल तर तो मंचुरियन खाण्यासाठी देखील खूप आतुरतेने वाट बघतोय. एवढे चविष्ट असे आपले हे चविष्ट जेवढेच पण तेवढेच अगदी पौष्टिक असे आपले मंचुरियन हे तयार झाले. तर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्याच पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान असे आपले अगदी परफेक्ट आपले बाजरीच्या पिठाचे म्हणजे बाजरीची भाकरीचे मंचुरियन हे तयार झाले. नक्की करून बघा, अगदी नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढे छान असे आपले मंचुरियन हे तयार होतात.